नमस्कार, Twishaa's World मध्ये आपलं स्वागत आहे. प्रत्येक गृहिणीला ना कधी कधी क स्वयंपाक करायचा असा खूप कंटाळा येतो, खूप जीवावर येतं की आज आपण काही बनवू नये, एकदम शॉर्टकट काहीतरी बनवावं. तर असाच शॉर्टकट झटपट होणारा असा लग्नात जसा मिळतो तसा मसालेभात मी आज दुपारच्या माझ्या जेवणासाठी केला होता. त्याच्यामध्ये भरपूर अशा भाज्या, त्यानंतर शेंगदाणे आणि असा थोडेसे काजूगर घालून पारंपरिक पद्धतीचा मसालेभात मी आज बनवला होता. तर त्याची रेसिपी मी आज तुमच्याबरोबर इथे शेअर करते. तर त्यासाठी मी इथे मी हा खडा अख्खा गरम मसाला घेतलेला आहे. याच्यामध्ये जे तमालपत्र आहे ते आपल्याला फोडणीसाठी लागणार आहेत, ते आपल्याला बारीक करायचे नाही आहेत. पण बाकीचे जे जिन्नस आहेत, जसं मी याच्यामध्ये धणे, जिरं, शहाजिरं, दालचिनी, चक्रफूल, लवंग, वेलची आणि काळी मिरी हे जे घेतलेलं आहे, तर ह्याची आपल्याला बारीक पूड करून घ्यायची आहे मिक्सरला. इथे मी खूप अशा भाज्या घेतलेल्या आहेत, ब तुम्ही बघू शकता. त्यामध्ये वांगी आहे, तोंडलीचं प्रमाण मी जरा जास्त घेतलेलं आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देईनच सगळं. त्यानंतर गाजर घेतलेला आहे, बटाटा आहे आणि फरसबी आहे. तुमच्याकडे आणखीन काही भाज्या असतील तर तुम्ही त्यामध्ये ॲड करू शकता, जसं फ्लॉवर, मटार. माझ्याकडे फ्लॉवर नव्हता तर मी नाही घेतलाय. आणि इथे मी एक अख्खा टोमॅटो जो आहे तो चिरून घेतलेला आहे. आणि हा जो मी मसालेभात बनवला होता तो ॲक्च्युली मी शुक्रवारी बनवला होता, श्रावणातला शुक्रवार होता, त्यामुळे मी इथे कांदा लसूण काही वापरलेला नाही आहे. तर विदाऊट कांदा लसूण मी हा मसालेभात बनवलेला आहे. तर तुम्ही इतर वेळेस बनवताना यामध्ये एक मोठा कांदा पण उभा चिरून तेलामध्ये परत परतण्यासाठी टोमॅटो बरोबर घ्यायचा आहे. इथे मी केळाची भाजीसुद्धा बनवली होती, कच्च्या केळ्यांची, तर तीही सात्विक अशी कांदा लसूण विरहित अशी भाजी मी बनवली होती, ती पण शिजलेली आहे. यामध्ये मी आता ओलं खोबरं घालून घेतलेलं आहे. इथे मी क कुकरमध्ये ज्यामध्ये मसालेभात मला करायचा आहे त्यामध्ये मी दोन मोठे चमचे तेल घातलेलं आहे. तेलाचं प्रमाण जरा जास्त ठेवावं मसाले भातासाठी, दोन ते तीन मोठे चमचे तेल घातलेलं आहे. त्यामध्ये मी अख्खे खडे मसाले जे आपण भातामध्ये घालतो, जसं तमालपत्र, दोन ते तीन वेल लवंगा, एक दोन वेलच्या आणि काळी मिरी आणि दालचिनीचे तुकडे, दालचिनीचे तुकडे आणि दोन ते तीन काळी मिरी आणि कढीपत्ता तेलामध्ये मी घातलेला आहे. हे आपल्याला मिनिटभर परतून घ्यायचं आहे. यानंतर मी यामध्ये टोमॅटो घातलेला आहे. जर तुम्हाला यामध्ये कांदा घालायचा असेल तर ह्याच स्टेपला तुम्ही इथे कांदा घालू शकता <clears throat> आणि तो परतल्यानंतर त्यामध्ये टोमॅटो ॲड करायचा आहे. तर मग मी टोमॅटो यामध्ये आत्ता घालून घेतलेला आहे. एक टोमॅटो दोन ते तीन मिनटं परतून झाल्यानंतर लगेच मऊ पडतो. ते झाल्यानंतर याच्यामध्ये मी जे आपल्या या भाज्या आहेत त्या घालते. पहिल्यांदा मी शेंगदाणे घातलेले आहेत. शेंगदाणे कच्चेच आहेत, तुम्ही पाहिजे तर भिजवूनही घालू शकता. त्यानंतर ह्या ज्या भाज्या आहेत त्या मी घालून घेतल्या, त्या मी तेलामध्ये चांगल्या भाज्या आहेत त्या मी घालून घेतल्या, त्या मी तेलामध्ये चांगल्या परतून घेते. आता ह्या स्टेपला मी ह्या भाज्या ज्या परतलेल्या आहेत त्यामध्ये लाल तिखट, त्यानंतर धणे पावडर, जिरे पावडर आणि हळद घालून घालून घेतलेली आहे. आणि जो आपण ताजा मसाला आत्ता बारीक केलेला आहे खडा मसाला, तो मी इथे घालते. हे मसाले घालून आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून मसाले पूर्ण भाजीला व्यवस्थितपणे लागले जातील. यामध्ये मी आता तांदूळ घालून घेतलेला आहे. तांदूळ माझा हा रोजचा नेहमीच्या वापरातलाच आहे, कोलम तांदूळ. तुम तुमच्याकडे जर आंबे मोहर किंवा इंद्रायणी असा भात तांदूळ असेल तर तोही तुम्ही वापरू शकता, पण इंद्रायणी भात थोडा चिकट होतो, तर आं आंबे मोहर तुम्ही वापरू शकता. म्हणजे मसाले भातासाठी वासाचा जो तांदूळ असतो तो छान छान लागतो.
वासाचा म्हणजे त्यामध्ये तुम्ही बासमती राईस नाही वापरायचा आहे, बासमती तुकडा तुम्ही वापरू शकता बारीक. इथे मी कोलम तांदूळच वापरलेला आहे. हा तांदूळ व्यवस्थित भात त्या भाज्यांमध्ये मिक्स करायचा आहे. म्हणजे दोन ते तीन मिनिटं आपल्याला जो तांदूळ आहे तो त्या भाज्यांमध्ये तेलावरती चांगला परतून घ्यायचा आहे. यामध्ये मी थोडासा बिर्याणी मसाला घातलेला आहे. यामध्ये मी गरम करून घेतलेलं पाणी ते पाणी घातलेलं आहे. तुम्ही तुमच्या अंदाजाने तुमचा भात जसा असेल, तुम जेवढं पाणी लागतं त्या अंदाजाने तुम्ही पाणी घाला. पण पाणी घालताना तुम्हाला गरम पाणीच घालायचं आहे, थंड पाणी नाही घालायचं. इथे मी चवीनुसार मीठ घालते यामध्ये. ते व्यवस्थित मिक्स करून आपल्याला आता कुकरच्या दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. कुकरच्या शिट्ट्या झालेल्या आहेत दोन. एका साईडला मी चपात्या पण करून घेते माझ्या. हे बघा काय मस्त झाला आहे आपला मसाले भात. इथे मी मूत पाडायला देवाच्या नैवेद्यासाठी या वाटीमध्ये हा काढून घेतलेला आहे आणि त्या वाटीने मी ह्या भाताची मूद ताटामध्ये पाडणार आहे. म्हणजे देवाच्या नैवेद्यासाठी आजचा माझा हा मेनू आहे. मसाले भात, केळ्याची भाजी आणि गोडासाठी मी श्रीखंड, बाजारचं श्रीखंड आहे ते मी इथे आणलेलं आहे. बघा कसा मस्त झाला आहे आपला मसाले भात, एकदम मोकळा. तुम्ही इथे बस बघू शकता आणि त्याचा सुवास तर इतका भन्नाट येतोय, मी तुम्हाला आता इथे सांगू नाही शकत. पण त्याचं टेक्स्चर बघा आणि किती मोकळा झालेला आहे, त्याचा कलर किती सुंदर आलेला आहे. तर नक्की ट्राय करून बघा घरी या पद्धतीने आणि मला कमेंट करून नक्की कळवा.
आणि तुम्हाला जर माझं चॅनल आवडत असेल, तुम्हाला माझ्या रेसिपीज त्याच्यावरती बघायला आवडत असतील तर चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून मी अशा छान छान रेसिपीज तुमच्यापर्यंत म मला पोचवता येतील. तर हा व्हिडिओ एवढा वेळ काढून आवर्जून बघण्यासाठी खूप खूप मनापासून धन्यवाद.